तर मोदक बनवण्यासाठी या ठिकाणी ह्या वाटीने मी एक वाटी बारीक रवा घेतलेला आहे आणि त्याच वाटीने एक वाटी मैदा घ्यायचा आहे रवा आपल्याला झिरो नंबरचा बारीकच घ्यायचा आहे आणि चवीनुसार थोडस मीठ टाकायचं आहे मीठ रवा आणि मैदा मिक्स करून घेतलं त्यानंतर पोहे खाण्याच्या चमच्याने तीन चमचे आपल्याला साजूक तूप घ्यायचं आहे तूप तडका पॅन मध्ये घेतलं आणि कडकडीत गरम करून घ्यायचं आहे कडकडीत गरम तुपाचं मोहून या रव्या मैद्याच्या मिश्रणामध्ये टाकायचं आहे तूप गरम असल्यामुळे हाताला चटका लागू नये म्हणून सुरुवातीला चम्मचने मिक्स करायचं आहे त्यानंतर हाताने पूर्ण व्यवस्थित असं हे मिक्स करून घेऊ तुम्ही पाहू शकता या ठिकाणी असा मुटका हा वळला जात आहे आता थोडं थोडं पाणी टाकत घ्यायचं आहे आणि हे मळून घ्यायचं आहे पीठ जास्तही आपल्याला घट्टसर हे मळायचं नाही किंवा अति सुद्धा मळायचं नाही जसं आपण चपातीसाठी पीठ मळतो ना त्याच पद्धतीने हे मळून घ्यायचं आहे कारण रवा हा मुरल्यानंतर फुलतो जास्त हे घट्टसर होईल म्हणून चपातीप्रमाणेच मळायचं आहे आता मळून झाल्यानंतर झाकण ठेवू आणि साधारण वीस मिनिटासाठी असं झाकून राहू देऊ तोपर्यंत आपण मोदकासाठी लागणारं सारण करून घेऊ गॅसवरती कढई ठेवलेली आहे कढईमध्ये पोहे खाण्याच्या चमचने एक चमच तूप टाकलेला आहे तूप गरम झाल्यानंतर ज्या वाटीने आपण रवा मैदा घेतलेला आहे त्याच वाटीने या ठिकाणी दोन वाट्या हा ओल्या नारळाचा खिस घेतलेला आहे नारळ हा खाऊन घ्यायचा किंवा नाही खवता जमत असेल तर नारळाचा पाठीचा भाग काळा काढून घ्यायचा आहे आणि बारीक बारीक काप करून मिक्सरच्या भांड्यामध्ये फिरून घ्यायचा आहे असं छान हा खवलेल्या नारळासारखा खीस होत असतो खीस आपल्याला एक ते दोन मिनटासाठी परतून घ्यायचा आहे गॅसची फ्लेम कमी आहे कमी गॅसवरती परतून घेते म्हणजे जो ओलावा असेल ना तो थोडासा ड्राय होईल साधारण दोन मिनटासाठी हा खीस परतून घेतला कमी गॅसवरती त्यानंतर एक वाटी खिसून घेतलेला गुड घ्यायचा आहे दोन वाटी खोबऱ्याचा साठी एक वाटी गुड हे प्रमाण अगदी चवीचं परफेक्ट ठरतं किंवा तुम्ही गुळ पावडरचा सुद्धा वापर करू शकतात परतून घ्यायचं आहे गुळ घातल्यानंतर थोडंसं पाणी सुटते ते पाणी पूर्ण आपल्याला आटवून घ्यायचं आहे जास्त सुद्धा ड्राय करायचं नाही नाहीतर हे सारण जे आहे ते कडक होईल आता पोहे खाण्याच्या चमचने अर्धा चमच वेलची पावडर घालायची आहे तर यामध्ये थोडी जाडफळाची पावडरसुद्धा घेतलेली आहे जाडफळ आणि वेलची पावडर घालून मिक्स करून घ्यायचं आहे साधारण चार ते पाच मिनटं हे सारण आपल्याला मिक्स करायचं आहे कमी ते मिडियम गॅसवरती असा घट्टसर गोळा झाला यामध्ये अजिबात आता पाणी नाही त्यानंतर गॅस बंद करते आणि सारण हे पूर्णपणे थंड होण्यासाठी आपल्याला ठेवायचं आहे सारण थंड होत आहे तोपर्यंत आपल्याला मोदकासाठी लागणारा साठा करायचा आहे असा हा साठा करून बनवलेले मोदक चवीला अप्रतिम लागतात आणि भरपूर दिवसासाठी एकदम खुसखुशीतसुद्धा राहतात म्हणून एखादी वाटीमध्ये दोन चमच आपल्याला साजूक तूप घ्यायचं आहे तूप पितळलेलं घ्यायचं नाही तर असं घट्टसरच घ्यायचं आहे त्यानंतर त्याच चमचने तीन चमच या ठिकाणी कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे आता तूप आणि कॉर्नफ्लॉवर हे दोघं साहित्य आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे साठा तयार झाला वीस ते पंचवीस मिनिटानंतर आपण ही कणिक पाहू हा जो उंडा आहे पुन्हा आपल्याला एक मिनिटासाठी मळून घ्यायचा आहे म्हणजे छान असा स्मूथ होईल त्यानंतर ह्या उंड्याचे आपल्याला समान असे भाग करायचे आहे तर साधारण सहा उंडे एकसारख्या आकारामध्ये करत आहे असे मोठे मोठेच करते म्हणजे मोठी चपाती लाट्टा येईल ह्या पद्धतीने हे उंडे केलेले आहे आता उंड्यांना हलकं पीठ लावून चपातीसाठी उंडे करतो तशा पद्धतीने हे उंडे केलेले आहे सहा उंडे झालेले आहे एवढ्या ह्या पिठामध्ये त्यानंतर मैदा घेतलेला आहे आणि मैद्यामध्ये हा उंडा बुडून घ्यायचा आहे थोडंसं पीठ लावून घ्यायचं आहे मैद्याचं आणि लाटून घ्यायचं आहे पोलपट लाट लाटण्याने जशी आपण चपाती लाटतो पातळसर तशीच पात ही चपाती आपल्याला लाटून घ्यायची आहे अशी छान मोठीच ही चपाती लाटून घेतली त्यानंतर वरतून थोडासा मैदा लावून घेते आणि एखादी ताटामध्ये काढत घ्यायचं आहे असं वरतून पीठ लावल्यामुळे एकमेकांना त्या चपात्या चिटकत नाही दुसरी सुद्धा चपाती लाटून घेते तर या ठिकाणी ह्या चपात्या लाटून घेतलेल्या आहे त्यानंतर हा जो साठा आपण केलेला आहे तो साठा लावायचा आहे साठा हा लावत असताना अगदी पातळसर लेअर लावायची आहे साठ्याची तुम्ही पाहू शकता या पद्धतीने असं हातावरती घ्यायचं आणि बोटाने पूर्ण चपातीवरती हा जो साठा आपण केलेला आहे तो ह्या प्रकारे पसरून घ्यायचा आहे अगदी पातळसर लेअर मध्ये पूर्ण चपातीला हा साठा लावून झाल्यानंतर दुसरी चपाती यावरती टाकायची आहे असे काट वगैरे पूर्णपणे व्यवस्थित हे कव्हर करून घ्यायचे आहे त्यानंतर ह्या चपातीला सुद्धा साठा लावून घेऊ ह्या प्रकारे तर या ठिकाणी मी सहा चपात्या ह्या लाटून घेतलेल्या आहेत तुम्ही तीन चपात्या लाटून घ्या आणि नंतर तीन चपात्या सुद्धा लाटून घेऊ शकतात जेणेकरून कदाचित ह्या चपात्या एकमेकांना चिटकणार सुद्धा नाही तिसरी चपाती सुद्धा यावरती ठेवून घ्यायची आहे आणि साठा आधीच्या प्रमाणेच लावून घ्यायचा आहे तर एवढ्या ह्या चपात्या होण्यासाठी साधारण वजनी प्रमाणामध्ये या ठिकाणी मी दोनशे ग्रॅम मैदा घेतलेला होता आणि दोनशे ग्रॅम रवा घेतलेला होता यापासून आपले हे छान असे मोठ्या साईजचे म्हणजे मीडियम ते मोठ्या साईजमध्ये एक्कावन्न मोदक आपले हे तयार होत असतात किंवा त्यापेक्षा कमी करायचे असले तर कमी प्रमाण घ्या आता तिघ चपात्यांना साठा लावून घेतलेला आहे त्यानंतर या चपातींचा आपल्याला रोल करायचा आहे रोल करत असताना जास्त पोकळ भाग आपल्याला ठेवायचा नाही तर अगदी पोकळ न राहता अशा पद्धतीने हा रोल आपल्याला करायचा आहे तुम्ही पाहू शकतात रोल करत असताना अगदी दाबून करायचा आहे म्हणजे जवळजवळ असा हा फिरवत घ्यायचा आहे यामध्ये पोकळ भाग अजिबात आपल्याला राहू द्यायचा नाही अगदी अलगद हाताने हा रोल करून घेतलेला आहे प्रकारे हाताने व्यवस्थित असा प्रेस करून घेऊ म्हणजे पोकळ भाग यामध्ये राहणार नाही त्यानंतर सुरी घ्यायची आहे आणि सुरीने मोदकासाठी लागणारे हे आप लाट्या आपल्याला कट करायचे आहे सुरुवातीचं टोक काढून घ्यायचं आहे आणि त्यानंतर अशा पद्धतीने कट करते तुम्ही पाहू शकता छान असे लेअर दिसत आहे लाटेला सुद्धा सुरी घेताना धारदार सुरी घ्या म्हणजे अगदी भराभर ह्या लाट्या कट होतात आपल्याला ज्या साईजचे मोदक करायचे आहे थोडे लहान मिडियम किंवा थोड्या मोठ्या साईजचे त्या साईजनुसार आपल्याला ह्या लाट्या कट करायच्या आहे अशा पद्धतीने आपण ह्या लाट्या केल्या तर अगदी भराभर आपलं काम हे होत असते लाट्या ह्या कट करून झालेल्या आहे त्यानंतर एक लाटी घ्यायची आणि अशी गोल आकारमध्ये करायची आहे आणि वरतून चपटी करायची आहे थोडीशी तिरकस अशाच पद्धतीने ह्या संपूर्ण लाट्या आपल्याला करून घ्यायच्या आहे तुम्ही पाहू शकता पुन्हा एक मी लाटी तुम्हाला करून दाखवते प्रकारे आणि थोडंसं चप्ट करायचं आहे म्हणजे जे लेअर आहे ते छान असे राहतात प्रकारे आता थोडंसं हलकं पीठ लावायचं आहे तर लावण्यासाठी मी या ठिकाणी मैदा घेतलेला आहे थोडासा मैदा लावू शकतात किंवा थोडंसं तूप लावून सुद्धा तुम्ही ह्या लाट्या लाटून घेऊ शकतात मी मैदाच लावते आणि अगदी छोटे छोटे ह्या लाट्या लाटून घेतलेल्या आहे प्रकारे पातळसर छान अशी झालेली आहे ही लाटी अशाच प्रकारे तीन ते चार लाट्या लाटून घेतलेल्या आहे त्यानंतर एका लाटीवरती हे सारण आपल्याला भरायचं आहे सारण असा गोळा ठेवायचा आहे मोदकामध्ये असं जास्त सारण असलं का मोदक चवीला अप्रतिम लागतात सारणाचा गोळा हा ठेवून घेतल्यानंतर थोडंसं पाणी लावून घेऊ सारणाच्या आजूबाजूला तर हे जे मोदक आहे आपण एकही एक कळी न पाडता करणार आहोत तर ही एकदम सोपी पद्धत आहे कुणालाही अगदी सहज हे मोदक बनवता येतील तर असं मधून हे चिटकून घेतलेलं आहे थोडंसं दाबून आणि त्यानंतर जशा आपण मिऱ्या घेतो ना एखादी घोंडणीच्या किंवा साडीच्या त्या पद्धतीने ह्या प्लेटी आपल्याला पाळायच्या आहेत तुम्ही पाहू शकतात एकही कडी वळायची गरज नाही आणि अगदी भराभर अजिबात न फुटता हे मोदक आपण बनवून घेऊ शकतात तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकतात कुठेही मी व्हिडिओ स्किप केलेला नाही अशा ह्या प्लेटी करून झाल्यानंतर वरतून अगदी थोडंसं पाणी लावायचं आहे आणि पूर्ण तोंड हे बंद करायचे आहे आणि मोदकासारखा आकार द्यायचा आहे तुम्ही पाहू शकतात थोडंसं गोल फिरवलं का लगेचच हा मोदक होत असतो शिल्लक राहिलेली कणिक काढून घ्यायची आहे किती मस्त असा हा मोदक दिसत आहे एकही कळी न वळता मस्त अशा मीडियम साईजचे हे मोदक होत असतात अशाच पद्धतीने आणखीनही मी तुम्हाला मोदक बनवून दाखवते दुसरी पारी घेतलेली आहे त्या पारीमध्ये आधीप्रमाणे सारण ठेवायचं आहे आता पाणी लावत नाही असं पाणी नाही लावलं तरीसुद्धा काही हरकत नाही पारी जी आहे ती मधोमध मद आपल्याला अशा प्रकारे चिटकवायची आहे आणि त्यानंतर असं फक्त हे गुंढाळत घ्यायचं आहे तुम्ही पाहू शकतात ह्या पद्धतीने अगदी भराभर हे मोदक होत असतात तुम्ही जर का नवीन शिकणारे असाल पहिल्यांदा जरी मोदक हे करत असाल तरीसुद्धा हे मोदक अगदी परफेक्ट करू शकतात पूर्ण हे गुंडाळून झाल्यानंतर वरच्या बाजूला थोडंसं पाणी लावलं आणि मोदकासारखा आकार दिला दोघं अंगठ्यांनी आणि बोटाने हे फिरवत घ्यायचं आहे हाताला चिटकत असेल तर अगदी थोडंसं पीठ लावून सुद्धा करू शकतात किंवा तूप लावून घेऊ शकतात वरच्या बोटांना सुद्धा मोदक आपला हा झालेला आहे मस्त असा आणखी मी तुम्हाला एक मोदक करून दाखवते थोडासा वेगळ्या पद्धतीने पण मात्र अतिशय सोप्या पद्धतीने तिसरी ही पारी घेतलेली आहे त्या पारीमध्ये आधीप्रमाणे सारण ठेवून घेतलं आणि पाणी लावलं सुरुवातीला जसं आपण पाणी लावलं होतं त्याच पद्धतीने पाणी लावलं त्यानंतर अंगठा घ्यायचा आहे आतमधून आणि हे जे दोन तीन बोटं आहे आपल्या अंगठ्याजवळचे दोन बोटं आणि अंगठा दुसऱ्या हाताचा त्याने अशा पद्धतीच्या या प्लेटी आपल्याला करायच्या आहे तुम्ही पाहू शकता ह्या पद्धतीने प्लेटी पूर्ण करून झाल्यानंतर वरती दाबून घ्यायचं आहे आणि गोलाकार मध्ये फिरवायचं आहे तुम्ही पहिल्या ज्या दोन पद्धती दाखवल्या त्या पद्धतीने सुद्धा करू शकतात किंवा ह्या तिसऱ्या पद्धतीने सुद्धा मोदक करू शकतात अजिबात सातचा किंवा कडी पाळायची गरज नाही आणि शिल्लक राहिलेली कणिक काढून घेतलेली आहे तिसरा सुद्धा मोदक आपला मस्त हा झालेला आहे ती मस्त असा हा मोदक दिसत आहे तर ही तुम्हाला मोदक बनवण्याची कोणती पद्धत आवडली तुम्ही नक्कीच मला कमेंट्स करून सांगा आणि इथपर्यंत तुम्ही माझा हा व्हिडिओ पाहत आहातच जर का तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा तर अशाच पद्धतीने मी निम्मे मोदक हे करून घेतलेले आहे मी एकटेच करणारे आहे म्हणून अर्धे मोदक केलेले आहे अर्धे मोदक झाल्यानंतर आपल्याला हे तळून घ्यायचे आहे मोदक करत असतानाच त्यावरती एखादी स्वच्छ कॉटनचा कापड हा आथळ्यात घ्यायचा आहे झाकून ठेवायचा म्हणजेच जेणेकरून मोदक हे कडक होत नाही त्यानंतर तेल गरम करून घेतलेला आहे अतिशय जास्त प्रमाणामध्ये सुद्धा तेल आपल्याला गरम करायचं नाही तर अगदी नॉर्मल तापलेल्या तेलामध्ये हे मोदक आपल्याला सोडायचे आहे आणि गॅसची फ्लेमसुद्धा कमी ठेवायची आहे कमी फ्लेमवरती अगदी हळूहळू हे मोदक आपल्याला तळू द्यायचे आहे मोदक टाकल्यानंतर लगेचच ते आपल्याला ढवडायचे नाही तर असं तेल फक्त उडवायचं आहे साधारण एखाद मिनटं तसेच राहू द्यायचे आहे त्यानंतर अगदी अलगद हाताने हे मोदक आपल्याला उलटपालट करून मस्त रंग येईपर्यंत तळून घ्यायचे आहे तुम्ही पाहू शकता थोड्या वेळानंतर हे मोदक मी अशा पद्धतीने तेलामध्ये सोडत घेते ज्यानुसार तुमची कढई असेल त्यानुसार तुम्ही मोदक तेलामध्ये सोडू शकतात साधारण पाच ते सहा मिनटं हे मोदक तळण्यासाठी लागत असतात गॅस अग जी बात आपल्याला मोठा करायचा नाही मोठ्या फ्लेमवरती जर का मोदक हे तळले तर छान असे कुरकुरीत होत नाही कारण ते टाकताच बरोबर लगेचच तेलामध्ये लालसर त्याला रंग येतो मस्त रंग आल्यानंतर हे मोदक आपल्याला काढून घ्यायचे आहे पूर्ण तेल निथलेलं आहे अजिबात हे मोदक तेलगट होत नाही त्यासाठी आपल्याला टिश्यू पेपर वगैरे वा वापरायचीही ना गरज नाही डायरेक्टली ताटामध्ये मी तुम्हाला हे मोदक टाकून दाखवलेले आहे कुठेही तेलगट हे मोदक दिसत नाही आणि कढईमध्ये सुद्धा तुम्ही पाहू शकतात एकही मोदक या ठिकाणी आपला फुटलेला नाही राहिलेले बाकीचे मोदकसुद्धा तशाच पद्धतीने तळून घ्यायचे आहे तळताना मात्र जास्त कडकडीत तेल आपल्याला घ्यायचे नाही तुम्ही पाहू शकतात कशा पद्धतीचे हे बुडबुडे बूर येत आहे तर ते टेम्परेचर तेलाचं असंच असायला हवं आणि गॅस मात्र कमी असायला हवा कमी गॅसवरती अशा पद्धतीने बाकीचे राहिलेले संपूर्ण मोदक हे करून घेतलेले आहे तर या ठिकाणी आपले एक्कावन्न मोदक हे झालेले आहेत मी पाहू शकतात मस्त असे लेयर सुटलेले ले आहे आणि सुद्धा मस्त अशा उमटलेल्या आहे तर प्रमाणसुद्धा मी तुम्हाला या ठिकाणी सांगते पाव किलो मैदा पाव किलो रवा आणि दोन ओले नारळ यापासून मस्त असे आपले हे एक्कावन्न मोदक हे होत असतात मी पाहू शकतात एकही मोदकाला मी या ठिकाणी कडी ओढलेली नाही किंवा साचा सा वापरलेला नाही तरीसुद्धा मस्त असे मोदक आपले हे झालेले आहे एकदम कुरुकुरीत असे हे मोदक पूर्णपणे गार झाल्यानंतर हवाबंद डब्यामध्ये आपण भरून ठेवले तर आठ ते दहा दिवसापर्यंत नक्कीच मस्त असे खुसखुशीत राहतात तुम्ही पाहू शकता एकदम कुरुकुरीत खुसखुशीत आणि भरपूर सारे लेअर सुटलेले जशी खारी असते ना खारीप्रमाणेच ह्या मोदकाला लेअर सुटत असतात आणि चवीला सुद्धा अप्रतिम असे तुम्ही हे मोदक नक्कीच करून पहा तुम्ही एकशे आठ मोदक साठी लागणार साहित्य आणि पीठ किती घ्यायचं ते दाखवणार आहे तुम्हाला जर का एक्कावन्न मोदक करायचे असतील त्यापेक्षा तुम्ही निम्मे घेऊ आणि एकवीस करायचे असले त्यापेक्षा सुद्धा तुम्ही अर्ध घेऊ शकता म्हणजे एकवीस मोदक साठी एक कप आणि थोडासा रवा पाव कप रवा त्यामध्ये घेऊ शकता चाळून घेतलेलं चार कप गव्हाचं पीठ घेतलं एक कप आपल्याला बारीक जो चिरोटी रवा असतो ना तो घ्यायचा आहे पहा रवा अगदी बारीकच घ्यायचा आहे तुमच्याकडे जर का बारीक रवा नसेल जाड रवा असेल तर तो, तो मिक्सरला फिरून घ्या आणि तो रवा मग तुम्ही वापरू शकता बारीकच रवा घ्या तर या ठिकाणी अगदी बारीक जो नंबरचा रवा असतो ना तो रवा पिठामध्ये मिक्स केलेला आहे सोबतच पाव चमचा मीठ सुद्धा मिक्स करायचा आहे आता रवा पीठ आणि मीठ तिघ साहित्य मिक्स केलेलं आहे मोदक छान कुरकुरीत होण्यासाठी आपण रव्याचा वापर केलेला आहे आणि खुसखुशीत होण्यासाठी त्यामध्ये तुपाचा वापर करायचा आहे म्हणजे जेणेकरून मोदक हे आपले आठवड्यावर कुरकुरीत आणि खुसखुशीत राहतील तर साजूक तूप कडकडीत असं हे गरम करून घेतलेलं आहे तूप आणि सहा ते सात टेबल स्पून या पिठामध्ये आपल्याला तूप घालायचं आहे तर सात टेबल स्पून कडकळीत असं तूप घातलं तूप गरम असल्यामुळे हाताला चटका लागू शकतो म्हणून चमचा मिक्स करून घेऊ तूप हे गार झालेलं आहे त्यानंतर हाताने व्यवस्थित सगळं पिठामध्ये हे तूप आपण लावून घेऊ बघू शकता तुम्ही अशा प्रकारे संपूर्ण पिठाला हे तूप आपल्याला लावून घ्यायचं आहे तर मोहनाचं प्रमाण सुद्धा मी तुम्हाला दाखवते पीठ सगळं असं मिक्स केल्यानंतर असा हा मुटका झाला पाहिजे इतपत असायला हवं त्यानंतर पाणी घ्यायचं आहे आणि अगदी थोडं थोडं पाणी टाकून या पिठाची आपल्याला घट्ट सरकणिक ही मळून घ्यायची आहे पीठ मळत असताना छान असं घट्टर मळायचं आहे आणि पाणी घालताना सुद्धा थोडं थोडं घाला म्हणजे पीठ अगदी परफेक्ट हे मळलं जातं बघू शकता या ठिकाणी पीठ मळून झालेलं आहे अशी ही घट्टसर कणिक झालेली आहे आता यावरती झाकण ठेवून पंधरा ते वीस मिनिटांसाठी असंच हे पीठ बाजूला झाकून ठेवू तोपर्यंत मोदक साठी लागणार सारण करून घेऊया तर चार खोबऱ्याच्या वाट्या किसून घेतलेल्या आहे ज्या आपल्या घरामध्ये खोबऱ्याच्या वाट्या असतात ना सुक खोबरं ते खोबरं घेतलेलं आहे मी या ठिकाणी आणि खिसणीवरती खीस खिसून घेतलेला आहे आता खिसून घेतलेला खोबऱ्याचा खिस तर हा असं थोडा जाडसर होतो आपल्याला हा जाडसर नकोय म्हणून त्यासाठी मिक्सरला थोडासा फिरवून घ्यायचा आहे तर मेजरमेंट कप आणि मोजून घालते मिक्सरच्या भांड्यामध्ये तर हा कप मी दाबत नाही असं अलगत भरत आहे तर चार कप खोबऱ्याचा खिस घेतलेला आहे झाकण लावते आणि मिक्सरला लावून फिरवून घ्यायचं आहे बघू शकता या ठिकाणी असं हा बारीक दळून घेतलेला आहे खूप असा फार बारीक सुद्धा दळायचा नाही हवं तर तुम्ही रेडीमेड जो खोबऱ्याचा खीस येतो ना डेसिक्रेट कोकोनट तो सुद्धा तुम्ही वापरू शकता आता हा खोबऱ्याचा खीस पसरट भांड्यामध्ये काढायचा आहे तर आता हे जे मोदक आहे ना मी पूर्ण साखर वापरून करणार आहे म्हणून मिक्सरच्या भांड्यामध्ये अडीच कप साखर घालते हवं तर तुम्ही गुळ पावडर सुद्धा वापरू शकता किंवा अर्धी साखर आणि अर्धी गुळ पावडर सुद्धा वापरू शकता मी फक्त साखर वापरत आहे अडीच कप साखर घातली चवीसाठी तीन ते चार वेलची घालायची आहे आणि मिक्सरला लावून ही साखर अगदी बारीक छान अशी दळून घ्यायची आहे ह्यानुसार आता ही दळलेली साखर खोबऱ्याच्या मिश्रणामध्ये टाकायची आहे आता पूर्णपणे मिक्स करून घेऊ चमचाने व्यवस्थित मिक्स होत नाही म्हणून हाताने व्यवस्थित असं हे सारण संपूर्ण मिक्स करून घेऊ सारण हे, हे सारण आपल्याला भाजायची गरज नाही किंवा तेल तुपामध्ये परतवायची गरज नाही कारण मोदक आपण तडणार आहोत ना त्यामध्ये हे छान असं खमंग तडलं जातं आणि चवीला छान लागतं हे पहा छान अतिशय सोप्या पद्धतीने हे सारण आपण केलेलं आहे तोपर्यंत पंधरा ते वीस मिनिटासाठी ही कणिक सुद्धा आपण अशीच राहू दिली आता ही कणिक बघू पुन्हा एक वेळेस थोडी मळून घेऊ म्हणजे छान स्मूथ होईल कणिक मळून घेतल्यानंतर मोदक करायचे आपल्याला आता तर अगदी छोटे छोटे असे हे गोळे करायचे आहे तर बघू शकता तुम्ही या ठिकाणी ह्या साईजचे असे छोटे छोटे उंडे करून घेते म्हणजेच गोळे अशा एकसारख्या आकाराचे आपल्याला हे गोळे करायचे आहे म्हणजे मोदक सुद्धा आपले एक सारख्या आकाराचे होतात तीन चार उंडे करून घेतलेले आहे त्यानंतर आता मोदकाची पारी लाटून घेऊ पारी लाटण्यासाठी पीठ वगैरे लावायची काही गरज नाही कारण कणिक जी आहे ना आपण छान अशी घट्टसर मडलेली होती त्यामुळे अजिबात न चिटकता ही पारी लाटली जाते पारी जास्त आपल्याला मोठी लाटायची नाही तर तुम्ही या ठिकाणी बघू शकता अशी ही पारी उचलली तर हाताच्या तडव्या एवढी ही पारी आपण लाटलेली आहे या ठिकाणी लाटलेल्या पारीमध्ये सारण भरायचं आहे अर्धा चमचा सारण भरलं त्यानंतर ही पारी अशी घ्यायची आहे या ठिकाणी तुम्ही बघू शकता अजिबात कळी न वळता फक्त आपल्याला अशा प्रकारे प्लेटी वळायची आहे आतमध्ये अंगठा ठेवायचा आहे आणि एक उलट सुलट जशा आपण कापडाच्या प्लेटी घेतो ना त्यानुसार फक्त प्लेटी घ्यायची आहे आणि मोदकाची पारीही सरकवत घ्यायची आहे पूर्ण अशा या प्लेटी होतात त्यानंतर तोंड बंद करायचं आहे मोदकाचं आणि दाबून घ्यायचं आहे तर मैत्रीणं बघू शकता हा आपला पहिला मोदक तयार झालेला आहे अगदी झटपट एकही कळी न वळता छान असे छोटे छोटे हे मोदक आपल्याला करायचे आहे दिसत आहे ना मस्त असा एक सारख्या कडीचा अजिबात कडी न वळता आणखी मी तुम्हाला मोदक करण्याची दुसरी पद्धत दाखवते पारी घेतलेली आहे तर हा जो मोदक आहे ना मी तुम्हाला कळ्या वडून करून दाखवत आहे जसे आपण उकडीच्या मोदकाला कड्या करतो ना पण उकडीच्या मोदकाला कळ्या करणं हे थोडस कठीण असतं म्हणजे अवघड असतं या मोदकाच्या कळ्या अगदी भराभर होत असतात बघू शकतात एक बोट आतमध्ये करायचं आणि दोन बोट बाहेर करायची आणि अशा प्रकारे त्या ठिकाणी कळी वळायची आहे अगदी सहज काही सेकंद मध्येच अशी ही पारी वडली जाते अशा ह्या काही कळ्या वळून घेतल्यानंतर त्यामध्ये सारण भरायचं आहे असं हे भरपूर सारण भरलं त्यानंतर अलगद ह्या सगळ्या कळ्या आपल्याला जवळ करायचे आहे आणि वरच जे टोक आहे ते बंद करायचं आहे छान घट्टस दाबून घ्यायचं म्हणजे तळताना ते निघणार नाही आणि गोल फिरवायचा आहे बघू शकता अगदी सहज हा सुद्धा दुसऱ्या पद्धतीचा मोदक आपण केलेला आहे तुम्ही पहिल्या पद्धतीने सुद्धा करू शकतात किंवा ही पद्धत सुद्धा वापरू शकतात मोदक करण्यासाठी किंवा मी आणखी तुम्हाला तिसरी पद्धत दाखवते त्या पद्धतीने सुद्धा तुम्ही मोदक करू शकतात आता तुम्हाला ही तिसरी पद्धत दाखवते आहे चढणीचे मोदक करण्याची तर पारी घेतलेली आहे पारीला आधी अशा प्रकारे प्लेटी करून घ्यायची आहे या ठिकाणी मी सारण भरलेलं नाही अजून पारीची आपल्याला अशा प्रकारे प्लेटी करून घ्यायची आहे आणि त्यानंतर अशा ह्या प्लेटी चिटकून घ्यायची आहे सारण भरायचं आतमध्ये सारण भरल्यानंतर पुन्हा पारी हातामध्ये घ्यायची आहे आणि आधी प्रमाणेच प्लेटी करायची आहे पूर्ण प्लेटी झाल्यानंतर वरचं टोप बंद करायचं आहे आणि दाबून गोल राऊंड मध्ये फिरवायचं आहे म्हणजे अगदी सहज मोदक हा तयार होतो अशा प्रकारे मी काही मोदक हे करून घेतलेले आहे बघू शकता या ठिकाणी आता हे मोदक तळून घेऊ मोदक तळण्यासाठी तेल गरम करायचं आहे खूप असं कडकडीत सुद्धा तेल असायला नको तेल चेक करण्यासाठी अगदी छोटासा कणिकचा गोळा तेलामध्ये घालायचा आहे अगदी हलके असे बबल्स निघत आहे म्हणजे तेल अगदी परफेक्ट हे तापलेला आहे आणि त्या तेलामध्ये अशा प्रकारे मोदक आपल्याला सोडायचे आहे गॅसची फ्लेम कमी सुद्धा ठेवायची नाही आणि मोठी सुद्धा ठेवायची नाही मीडियम गॅसची फ्लेम आपल्याला ठेवायची आहे आणि मीडियम गॅसवरती हे मोदक तळायचे आहे म्हणजे आजपर्यंत छान असे खरपूस हे मोदक तळले जातात अधूनमधून अशा प्रकारे हे मोदक ढवळून घेतले आणि छान अशा मस्त रंगावरती आल्यानंतर हे मोदक तेलाच्या बाहेर काढायचे आहे बघू शकता या ठिकाणी मोदकाला रंग किती छान आलेला आहे तर कुरकुरीत असे हे मोदक झालेले आहे आता मी मोदक तळण्याची तुम्हाला दुसरी पद्धत दाखवते अशा प्रकारे झाऱ्यामध्ये हे मोदक ठेवायचे आहे आणि त्यानंतर झारा हा तेलामध्ये अशा प्रकारे टाकायचा आहे म्हणजे हातावरती तेल सुद्धा उडणार नाही ज्या साईजची तुमची कढई असेल त्यानुसार हे मोदक आपण कढईमध्ये घालू शकतो सगळेच मोदक आपले असे मस्त कुरकुरीत होत असतात तुम्ही आवाजही ऐकू शकता हे आपले एकशे आठ मोदक या ठिकाणी मी तळून घेतलेले आहे साखर वापरलेली आहे ही मोदक तळत असताना कॅरम लाईज होते त्यामुळे हे मोदक छान असे कुरकुरीत होतात आणि चवीला सुद्धा छान लागतात आणि आठवडाभरासाठी सुद्धा असेच कुरकुरीत राहतात मोदक तळूनही दाखवते बघू शकतात किती कुरकुरीत आणि खुसखुशीत झालेले आहे तर मंडळी ही मोदक करण्याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट्स करून नक्कीच कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास तर व्हिडिओला लाईक करा चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा मग पुन्हा भेटू नवीन चांस्या अशाच व्हिडिओसोबत तोपर्यंत